नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत हरभरापासून डोसा कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने, अतिशय पौष्टिक रेसिपी. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही रेसिपी अतिशय आवडीने खाईल. तर कसा बनवायचा तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपण ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओले खोबरे बारीक चिरून घेतलेले घातलेले आहे. यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. यानंतर यामध्ये आपण एक अर्धी वाटी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. यानंतर चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला चटणी खूप पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडेसे पाणी वाढवू शकता किंवा चटणी घट्ट हवी असेल तर अर्धी वाटी पाणी घालू शकता. आता मी हे मिक्सरला बारीक करून घेते. आता इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यानंतर एका तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल, त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने आपण यामध्ये घालणार आहोत. आता हा तडका आपल्याला या चटणीवरती घालायचा आहे. इथे आपली ही ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण ही चटणी एका साईडला ठेवून देणार आहोत. आता यानंतर इथे एका भांड्यामध्ये मी दोन कप हरभरे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला हे हरभरे रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचं आहे. या वाटीने मी दोन वाटी हरभरे पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत. आता हे हरभरे छान असे चांगले भिजलेले आहेत. आता यामधील जे पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत आणि फक्त हरभरे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे हरभरे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि यामधील पाणी आपण एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर यामध्ये दोन ते तीन चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे आले बारीक चिरून घेतलेले यामध्ये घालायचं आहे. आणि जे पाणी आपण साईडला काढून ठेवले होते त्यातलेच अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गरजेनुसार आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. हे चांगले एकसारखे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
हे सर्व मिश्रण मी येथे एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे मिश्रण बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर चमच्याने आपल्याला हे चांगले मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण एकदा मी चमच्याने चांगले मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण एक वाटी तांदळाचे पीठ घालणार आहोत. दोन वाटी हरभरे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, त्यासाठी एक वाटी तांदळाचे पीठ इथे वापरलेलं आहे आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे पीठ आपण यामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये तांदळाचे पीठ घातल्यामुळे हे मिश्रण थोडे घट्ट आलेलं आहे. आता आपण यामध्ये पुन्हा पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना यामध्ये आपल्याला अगदी थोडे थोडे पाणी यामध्ये घालायचं आहे, नाहीतर हे बॅटर खूप पातळ होऊ शकते आणि याचे डोसे छान असे मस्त तयार होणार नाहीत. आता इथे मी टोटल दीड वाटी पाणी वापरलेलं आहे आणि या पद्धतीचे बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा बेकिंग सोडा इथे आपल्याला घालायचा आहे आणि यावरती थोडेसे दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हे बॅटर चांगले पाच मिनिटांपर्यंत हे मिक्स करत राहायचं आहे. आता इथे मी हे बॅटर चांगले मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी डोशासाठी आपल्याला हवी आहे. बॅटर खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आता आपण याचे डोसे तयार करायला घेणार आहोत. यानंतर इथे आपल्याला डोसा तव्याला छान असे तेल लावून घ्यायचं आहे. तवा इथे आपल्याला जास्त गरम करायचा नाही. गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती गॅस असताना एक ते दीड चमचा बॅटर आपल्याला या तव्यावरती घालून घ्यायचा आहे आणि चमच्याने या पद्धतीने हे पसरून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपला हा डोसा छान असा पसरून झालेला आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे एक दहा मिनिटांपर्यंत आपला हा डोसा भाजून तयार होईल. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे. गॅसचा फ्लेम जर फुल ठेवून तुम्ही डोसा भाजला तर डोसा हा कच्चा राहू शकतो. यामुळे मंद आचेवरती आपल्याला हा डोसा मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता इथे एक दहा मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही याच्या कडा ज्या आहेत त्या आपोआप सुटलेल्या असतील आणि या पद्धतीने आपल्याला हा डोसा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर अतिशय मस्त आणि अगदी क्रिस्पी हा डोसा इथे तयार झालेला आहे. आता आपण हा डोसा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता हा डोसा आपण एका प्लेटमध्ये अगदी हळुवारपणे काढून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व डोसे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा हरभरा डोसा नक्की करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.